नमस्कार. आज श्रावण कृष्ण अष्टमी, शके 1935, श्रीकृष्ण जयंती. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाण्यामध्ये 400 सार्वजनिक तर 1400हून अधिक खाजगी दहीहंड्या. राज्यपालांच्या हस्ते कोळी समाज भवनाचं भूमिपूजन आणि दहीहंडी उत्सवात 10 थर कोण आणि कुठे लावणार याकडे सर्वांचंच लक्ष. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. ठाणे पोलीस आयुक्तालयात सुमारे 400 सार्वजनिक तर 1400हून अधिक खाजगी दहीहंड्या उभारल्या जाणार आहेत. उद्या दहीहंडी उत्सव साजरा होत असून सर्व मंडळांची उद्याच्या उत्सवाची तयारी पूर्ण झाली आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयातील ठाणे, भिवंडी, कल्याण, उल्हासनगर, वागळे इस्टेट अशा 5 परिमंडळात सार्वजनिक 400हून अधिक तर 1400हून अधिक खाजगी दहीहंड्या बांधल्या जाणार आहेत. ठाणे परिमंडळात सर्वाधिक म्हणजे 93 दहीहंड्या, वागळे इस्टेट परिमंडळात 88 दहीहंड्या, उल्हासनगरमध्ये 82 दहीहंड्या, कल्याणमध्ये 80 दहीहंड्या तर भिवंडी परिमंडळात 56 सार्वजनिक दहीहंड्या बांधल्या जाणार आहेत. खाजगी दहीहंड्या उल्हासनगरमध्ये सर्वाधिक म्हणजे 350 असून त्यापाठोपाठ कल्याणमध्ये 295 दहीहंड्या, वागळे इस्टेटमध्ये 272 दहीहंड्या, ठाण्यामध्ये 251 तर भिवंडीमध्ये 210 खाजगी दहीहंड्या उभारल्या जाणार आहेत. दहीहंडी उत्सवाच्या तयारीवर एकीकडे अखेरचा हात फिरवला जात असतानाच दुसरीकडे ठाण्याबाहेरून येणाऱ्या गोविंदा पथकांना नियंत्रित करण्यासाठी ठाणे पोलिसांनीही चोख तयारी केली आहे. ठाणे पोलिसांच्या ताफ्यात 1200 अतिरिक्त पोलिसांचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये एका सहाय्यक पोलीस आयुक्तासह पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक तसंच पोलीस उपनिरीक्षकांबरोबर पुरुष आणि महिला कर्मचारी आहेत. दहीहंडीच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी बंदोबस्ताची चोख आखणी केली आहे. त्यामुळे स्थानिक पोलिसांबरोबर जादा पोलीस कुमक मागवण्यात आली आहे. यामध्ये एक सहाय्यक पोलीस आयुक्त, 14 पोलीस निरीक्षक, 28 सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, 640 पोलीस तर 200 महिला पोलीस कर्मचारी आणि राज्य राखीव दलाच्या 4 तुकड्या बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आल्या आहेत. बाहेरून दहीहंडी फोडण्यासाठी येणाऱ्या गोविंदा पथकांच्या वाहतुकीमुळे ठाण्यात वाहतूक कोंडी होऊ नये याकरता वाहतुकीचं नियमनही करण्यात आलं आहे.
दहीहंडी उत्सव उद्या साजरा होत असून या उत्सवामध्ये 10 थर लागणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. गेल्या वर्षीच्या दहीहंडीमध्ये संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या दहीहंडी उत्सवात जय जवान गोविंदा पथकानं 9 थर लावून जागतिक विक्रम केला होता. त्यामुळे यंदा जय जवान आणि शिवसाई गोविंदा पथक 10 थर रचणार का याबाबत उत्सुकता आहे. रचणार तर कोणत्या उत्सवात याबाबतही उत्सुकता आहे. हाच प्रश्न थेट या दोन्ही पथकांना केला असता हे सांगणं कठीण आहे असं म्हणून या दोन्ही गोविंदा पथकांनी थेट उत्तर देणं टाळलं. मात्र आमदार जितेंद्र आव्हाड आणि प्रताप सरनाईक यांनी दहीहंडी उत्सवाला आजचं स्वरूप देण्यास फार मोठा हातभार लावला आहे. त्यामुळे नक्की 10 थर कुठे लागतील हे सांगता येणं अशक्य असल्याचं या दोन्ही मंडळांनी सांगितलं. पण उद्याच्या दहीहंडीत मात्र 10 थर कोण लावतं याकडेच सर्वांचे डोळे लागलेले असतील हे मात्र नक्की. ठाण्यामध्ये 400हून अधिक सार्वजनिक दहीहंड्या उभारल्या जाणार असल्या तरी काही मोजक्याच दहीहंडी उत्सवाला प्रसिद्धी आणि गर्दी लाभते. ठाण्यामध्ये शिवसेनेचे तत्कालीन जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी दहीहंडी उत्सव सुरू केला आणि या दहीहंडी उत्सवाला लोकमान्यता लाभली. दिघे यांच्यानंतर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी दहीहंडी उत्सवाची लोकप्रियता वाढवत त्याला साता समुद्रापार नेलं. या दहीहंडींना मिळणारी प्रसिद्धी पाहून मग अनेक जण यामध्ये उतरले. त्यामुळे 400 दहीहंड्या उभारल्या जात असल्या तरी काही मोजक्याच हंड्या या प्रसिद्ध आहेत. ठाण्यात आनंद दिघे यांची टेंभी नाक्यावरील हंडी, आमदार जितेंद्र आव्हाड यांची पाचपाखाडी येथील हंडी, प्रताप सरनाईक यांची वर्तकनगर येथील दहीहंडी, रवींद्र फाटक यांची रघुनाथनगर येथील दहीहंडी, राजन विचारे यांची रंगो बापूजी चौकातील दहीहंडी या खऱ्या गर्दी खेचणाऱ्या लाखो रुपयांची पारितोषिकं उधळणाऱ्या दहीहंड्या आहेत. त्यामुळे लोकांची आणि गोविंदा पथकांची ही गर्दी याच दहीहंडी उत्सवांमध्ये जास्त करून दिसते. ठाण्यामध्ये इतरही अनेक दहीहंड्या उभारल्या जातात, पण त्यांना या दहीहंडीचा आब कधीच लाभलेला नाही. टेंभी नाका येथील सुप्रसिद्ध दहीहंडी उत्सवात सामाजिक बांधिलकी जपली जाणार असून दहीहंडीच्या माध्यमातून उत्तराखंडातील आपत्तीग्रस्तांना आर्थिक मदत दिली जाणार आहे. शिवसेनेचे तत्कालीन जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी या दहीहंडीची सुरुवात केली. आता दिघे यांच्यानंतर आमदार एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हा उत्सव दरवर्षी साजरा केला जातो. यंदा ठाणे आणि मुंबईतील गोविंदा पथकांसाठी प्रत्येकी 2,51,000 रुपयांचं पारितोषिक दिलं जाणार आहे. हंडी फोडणाऱ्या गोविंदांच्या सुरक्षेसाठी खास रॅपलिंग दोरखंड वापरले जाणार आहेत. महिला गोविंदा पथकांसाठी विशेष दहीहंडी असून ही दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदा पथकांना 51,000 रुपयांचं पारितोषिक दिलं जाणार आहे. मराठी चित्रपट सृष्टीतील अनेक गायक आणि कलाकारांच्या उपस्थितीत हा दहीहंडी उत्सव साजरा केला जाणार आहे.
मुंबई लोहमार्ग आयुक्तालयाअंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या महिला सुरक्षा सप्ताहादरम्यान महिलेची छेडछाड करताना अजय शर्मा या मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हला रंगेहात पकडण्यात आलं. 19 ऑगस्टपासून हा महिला सुरक्षा सप्ताह आयोजित करण्यात आला होता. यावेळी डोंबिवली रेल्वे स्थानकात गर्दीच्या वेळी महिलांची छेडछाड करणारे, महिलांच्या डब्यातील फेरीवाले, गुरदुले, भिकारी यांचा प्रतिबंध करण्यासाठी ही विशेष मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेदरम्यान अंबरनाथमध्ये राहणाऱ्या अजय शर्मा या व्यक्तीला रंगेहात पकडण्यात आलं. अंबरनाथ इथे राहणारी एक विवाहित महिला तिच्या बहिणीला दिव्याला भेटण्यासाठी अंबरनाथ रेल्वे स्थानकात गाडीची वाट पाहत उभी होती. त्यावेळी अजय या महिलेकडे पाहून अचानक हसू लागला आणि तिला डोळ्यानं खाणाखुणाही करू लागला. पण या महिलेनं दुर्लक्ष केलं. गाडी आल्यावर ती महिलांच्या प्रथम वर्गाच्या डब्यात शिरली, तर अजयही त्यापाठोपाठ पुरुषांच्या डब्यात शिरला आणि या दोन डब्यांच्या मध्ये असलेल्या खिडकीच्या जाळीतून त्यानं या महिलेला तू माझ्याशी दोस्ती करणार का असं विचारलं. त्यावर महिलेनं थांब असं सांगितलं असता तो डोंबिवली स्थानकात उतरून पळू लागला. या महिलेनंही डोंबिवलीत उतरून आरडाओरड सुरू केली. त्यावेळी गस्तीवर असलेल्या रेल्वे पोलिसांनी अजयला पकडलं. पोलिसांनी अजयला अटक केली आहे. महिला सुरक्षा मोहिमेअंतर्गत रेल्वे पोलिसांनी मुंबई पोलीस कायदा 110 कलम 117 नुसार 17, मुंबई पोलीस कायदा 112 कलम 117 नुसार 4, तर मुंबई पोलीस कायदा 102 कलम 117 नुसार 15 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. रेल्वे गाडीमध्ये पालकांशिवाय भटकत असलेल्या 8 मुलांच्या पालकांचा शोध घेऊन त्यांना त्यांच्या ताब्यात देण्यात आलं, तर 9 संशयित व्यक्तींना अटक करण्यात आली आहे. राज्यातील कोळी बांधवांच्या सर्वतोपरी सहाय्यासाठी सुसज्ज कोळी भवन ठाण्यात उभारण्यात येणार असून या कोळी भवनाचं भूमिपूजन राज्यपाल के शंकरनारायणन यांच्या हस्ते झालं. मीनाताई ठाकरे चौकासमोरील कॅसल मिल इथे हे नियोजित कोळी भवन उभारलं जाणार आहे. हे कोळी भवन सुमारे 400 चौरस मीटर जागेत उभारलं जाणार असून 3 मजली कोळी भवनामध्ये राज्य संपर्क कार्यालय, कॉन्फरन्स हॉल, राज्यभरातून कामानिमित्त येणाऱ्या कोळी बांधवांची राहण्याची, चहापाण्याची व्यवस्था उपलब्ध करून दिली जाणार आहे. या कोळी भवनात संगणक, इंटरनेट, सीसीटीव्ही कॅमेरे अशा अत्याधुनिक सुविधाही उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. या नियोजित कोळी भवनाच्या भूमिपूजनानंतर कोळी बांधवांच्या राज्यव्यापी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या राज्यव्यापी मेळाव्यात मार्गदर्शन करण्यासाठी आलेल्या राज्यपाल के शंकरनारायणन यांचा अनंत तरे यांनी कोळी टोपी देऊन खास सत्कार केला.
दहीहंडी उत्सवात पुरुष गोविंदा पथकांबरोबर महिला गोविंदा पथकही दहीहंडी फोडण्यासाठी उत्सुक असतात. महिला गोविंदा पथकांसाठी खास वेगळ्या हंड्याही लावल्या जातात. ठाणे पूर्वेतील शिवतेज क्रीडा मंडळाचं गोविंदा पथक यंदा 7 थर लावण्याचा प्रयत्न करणार आहे. माजी नगरसेवक पांडुरंग पाटील हे शिवतेज क्रीडा मंडळाचे अध्यक्ष आहेत. गेले महिनाभर शिवतेज क्रीडा मंडळाच्या महिला 7 थर लावण्यासाठी कसून सराव करत आहेत. रोज 70 ते 80 महिला हा सराव करत असतात. गुरुपौर्णिमेपासून सुरू झालेला हा सराव गोकुळाष्टमीपर्यंत चालतो. रोज जरी 70 ते 80 महिला 7 थर लावण्याचा सराव करत असल्या तरी दहीहंडीच्या दिवशी या गोविंदा पथकातील महिलांची संख्या दुप्पट होते. सध्या या महिला गोविंदांना वनिता दळवी या प्रशिक्षण देत आहेत. आतापर्यंत 5 ते 6 थर लावलेल्या या गोविंदा पथकानं उद्याच्या दहीहंडीत 7 थर लावण्याचा पण केला आहे.
आम्ही आता पहिल्यापासून 4 थर लावत आलो, नंतर 5, आत्तापर्यंत आम्ही 7 लावणार आहोत. ह्या वर्षी आम्ही 7चा ट्राय करणार आहोत आणि असं आम्हाला वाटतंय की आम्ही ह्या वर्षी 7 लावूच लावू.
एक महत्त्वाची सूचना, ठाण्यामध्ये उद्या सर्वत्र दहीहंडीचा जल्लोष होणार आहे. हा जल्लोष विविध केबल वाहिन्यांवरून थेट प्रक्षेपित केला जाणार आहे. त्यामुळे ठाणे वार्ताचं उद्याचं प्रक्षेपण होणार नाही.